बातमी आहे Girish Mahajan यांच्या वक्तव्याची. रडून निवडणूक जिंकता येत नाही असं Girish Mahajan यांनी म्हटलंय. रोहित पवारांना त्यांनी टोला लगावलाय. बारामतीच्या सभेत Rohit Pawar हे रडले होते, त्यावर Girish Mahajan यांनी Rohit Pawar यांना टोला लगावलाय. तर बारामतीमध्ये सांगता सभा पार पडली आणि या सांगता सभेत Rohit Pawar यांना एक किस्सा सांगताना अश्रू अनावर झाले, तर रडले होते, त्यावर Girish Mahajan यांनी Rohit Pawar यांना टोला लगावलाय. रडून निवडणुका जिंकता येत नाही असं Girish Mahajan यांनी म्हटलंय. Rohit Pawar यांना त्यांनी टोला लगावलाय. सध्या बारामतीमध्ये जोरदार लढत आहे आणि यावेळेस सांगता सभा पार पडली आणि काल सांगता सभा पार पडली. या सभेत Rohit Pawar यांना एक किस्सा सांगताना अश्रू अनावर झाले होते, ते रडले होते आणि त्यांच्या या रडण्यावर Girish Mahajan यांनी Rohit Pawar यांना टोला लगावलाय. रडून निवडणुका जिंकता येत नाही असं Girish Mahajan यांनी म्हटलंय.
कमी जास्त असते, त्यांना त्रासही आहे. मी त्याबद्दल काही बोलणार नाही, त्या तब्येतीवर बोलणं हे उचितही होणार नाही. परंतु Rohit Pawar जे वारंवार दोन तीन सभेमध्ये मी बघितलं, काही झालं की लगेच रडायला लागतात. मला वाटतं रडून निवडणुका लढता येणार नाही आणि त्या जिंकता येणार नाही. तुम्ही लोकांना फार वेळ तुम्ही वेडं बनवू शकणार नाही मतदारांना. त्यामुळे मला असं वाटतं की मुद्द्यावर बोला.
दरम्यान कालच्या सभेत Rohit Pawar हे रडले आणि त्यावर अजित पवारांनी काय टीका केली होती पाहूयात.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय?
हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय थांब रे. हो का, ही असली नौटंकी बारामतीकर खपवून घेणार नाहीत.